बदलापूर येथे अल्पवयीन मुलीवर झालेल्या घृणास्पद अत्याचाराच्या निषेधार्थ संगमनेरमध्ये काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते आमदार बाळासाहेब थोरात यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं तोंडाला काळी पट्टी आणि काळे झेंडे हातात घेऊन या घटनेचा निषेध करत आंदोलन करण्यात आले. संगमनेर बसस्थानकावर महाविकास आघाडीमधील काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी शरद पवार गट, RPI आणि पुरोगामी संघटनांच्या वतीनं बदलापूर घटनेच्या निषेधार्थ काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते आमदार बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, दुर्गा तांबे, युवक काँग्रेस अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात, बाबासाहेब ओहोळ, काँग्रेस तालुका अध्यक्ष मिलिंद कानवडे, शहराध्यक्ष सोमेश्वर दिवटे, ॲडव्होकेट माधव कानवडे, शिवसेनेचे शहरप्रमुख आप्पासाहेब केसकर, कैलास वाघचौरे, अमर कतारी, कैलास वाघचौरे, अशोक सातपुते, दिलीप पुंड, निखिल पापडीचा, सुरेश थोरात यांच्यासह काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना या पक्षांचे कार्यकर्ते, पदाधिकारी, युवक काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. याप्रसंगी बोलताना आमदार बाळासाहेब थोरात म्हणाले की बदलापूरची झालेली ही घटना अत्यंत लांछनास्पद आहे. या घटनेमधील गुन्हेगाराची पार्श्वभूमी ही वाईट होती. संस्थाचालकांनी हे प्रकरण दाबून टाकण्याचा प्रयत्न केला, त्याला पोलिसांची देखील साथ मिळाली. त्यामुळे मंत्रालयामधून दबाव होता की काय असं महाराष्ट्राला वाटत आहे. लाडकी बहीण योजना सगळीकडे सुरू आहे. मंत्रिमंडळ बहिणीकडून राख्या बांधून फोटो सेशन करत आहे. मात्र या बहिणींचे रक्षण करण्यास सरकार अपयशी ठरलं आहे. राज्यामध्ये बालिका आणि महिला असुरक्षित असून बेकायदेशीररित्या गठीत झालेले हे खोके सरकार सत्तेवर राहण्याच्या लायक नाही. मागील 8 दिवसामध्ये महिलांवरील अत्याचाराच्या खूप घटना घडल्या आहेत. प्रशासनाचा धाक राहिला नाही. मंत्रालयामध्ये सर्व फक्त टक्केवारीमध्ये गुंतले आहेत. गुन्हेगारांवर धाक राहिला नाही. महिलांची अब्रू सुरक्षित नाही. बदलापूरमध्ये जनता एकत्र येऊन निदर्शने करत होती. सत्ताधारी मात्र त्याला राजकीय हेतू म्हणतात, ही चूक आहे. न्यायालयाचा मान राखत आम्ही मूक आंदोलन केलं, यालाही आता राजकीय हेतू म्हटला जात आहे. हे तर खरं सरकारचं दुर्दैवी राजकारण आहे. आपण 40 वर्ष राज्याच्या राजकारणामध्ये आहोत, मात्र इतके वाईट राजकारण कधीच पाहिले नाही. खोके आणि दहशतीमुळे चुकीच्या पद्धतीने हे सरकार सत्तेवर आलं आहे. जनतेमध्ये या सरकारविरुद्ध मोठा रोष आहे. महाविकास आघाडीला सर्वत्र मोठा पाठिंबा मिळत आहे. राज ठाकरे यांनी शरद पवार यांच्यावर आरोप करणं अत्यंत चुकीचं आणि बालिशपणाचं आहे. पवार साहेब एक मोठी शक्ती, महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासामध्ये त्यांचं योगदान आहे. ओके आणि फोडाफोडीतून अनेक जण त्यांना सोडून गेले, मात्र त्यांनी महाराष्ट्र पिंजून काढत पुन्हा पक्ष उभा केला. राज्यामध्ये बालिका आणि महिला सुरक्षित नसून सरकारला सत्तेवर राहण्याचा अधिकार नाही आणि कायदा सुव्यवस्था ढासळलेला महाराष्ट्रामध्ये लवकरात लवकर राष्ट्रपती राजवट लागू करा, अशी मागणी विधिमंडळ पक्षनेते आमदार बाळासाहेब थोरात यांनी केली आहे.
असं चित्र नव्हतं महाविकास आघाडीच्या काळात, बिलकुल असं चित्र. ज्यावेळेस ही महायुती आली त्यानंतरच ह्या सगळ्या परिस्थिती निर्माण झाली महाराष्ट्रात दिसते.
ही प्रकृतीची जननी सृष्टीचं निर्माण करताय, आज तिच्या अशा प्रकारे अवहेलना होती, समाजाला धिक्कार वाटायला पाहिजे, प्रत्येक लोकांना याची लाज वाटायला पाहिजे.
आज प्रत्येक चिमुरडीला घराच्या बाहेर पडताना भीती वाटत आहे. पहिली स्त्रीभ्रूण हत्या व्हायची, नंतर स्त्रीवर अत्याचार होत आले, आता बलात्कार केसेस इतक्या वाढलेला आहे. काही वर्ष जर हे थांबलं नाही तर कोणत्याही आई वडिलांना स्त्रीला म्हणजे मुलीला जन्म द्यायला सुद्धा भीती वाटेल. त्यामुळे सरकारला कळकळीची विनंती आहे का हा फाशीचा कायदा कायमस्वरूपी लागू करावा, जेणेकरून प्रत्येक नराधम हा विचार करेल ही गोष्ट करताना. रावण दसराला जाळणं महत्वाचं नाहीये, तर आता जो रावण पैदा होते प्रत्येक माणसामध्ये त्याची विकृती संपवणं अतिशय महत्वाचं आहे. म्हणून सरकारला कळकळीची विनंती आहे की कृपया करून या गोष्टीकडे जातीने लक्ष द्यावं आणि फाशीचा कायदा हा कायमस्वरूपी लागू करावा आणि प्रत्येक आई बहिणीची ही सुरक्षा करावी.
याप्रसंगी संगमनेर शहर आणि तालुक्यातील महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, युवक आणि महिला कार्यकर्ते मोठ्या संख्येने हजर होते. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.